सकाळी 10 वाजता म्हणजे आम्ही दवाखान्यात गेलो माहितीये.
वीट पडा लागल्या बाई डोक्यात, बाई पडली असती.
अव्वा, त्याच्यातून विटा पडायला लागला.
तुझ्या नादा लागत नाही सारखं, उगाच मागं बघा, इकडे बघा, तिकडे बघा, माझ्याकडे बघा की.
हा काय नाही. कशासाठी?
चप्पल.
लग्नात आले आणि माझ्या चप्पल तुटलंय, कसलं बॅड लक. माझा आवाज तुम्हाला खूप जरा घोगरा वाटेल कारण माझी तब्येत बिघडल्या, तरीही मी लग्नाला आले त्यांच्यासाठी. मी जेवत होते, यांचं जेवण झाल्यावर यांना कामाला लावलंय. व्यवस्थित चिपकवा बरोबर. लग्नात आल्यावर <clears throat> चप्पल तुटलेला आहे, असं कोणाचं झालं आहे का? ऐन टायमाला बरोबर लग्नात किंवा कार्यक्रम मध्ये चप्पल तुटले. आम्ही नवरा नवरीला शुभेच्छा दिल्या आणि निघालो.
सांगलीकराने, आम्ही पण सांगलीतलंच आहे. सांगलीकराने नवीन पूल बांधलेला आहे आणि पूल तुम्ही बघा, छानच आहे. व्हिडिओ झालेले असेल त्याचे आणि त्याच व्हिडिओ तुम्ही बघालच.
काय पण उगाचच काय तरी बोला ना मुद्द्याचं.
मुद्द्याचं नाही तर गाडी आणायला लागलो एक धडकीन मी. होयस का काय तू?
छोट्या पुलावरून कोणच येत नाही कारण तो वरती जरासं
ते लहान मुलांसाठी आहे ना आपल्या मोठ्या मुलांसाठी व्हिडिओ आहे.
बच्चदाकडे जायचं, मला भावाला भेटायचं आहे.
जाऊया की मग आणखी जरा वीट पडा लागल्या बाई डोक्यात, बाई पडली असती.
अव्वा, त्याच्यातून विटा पडायला लागला धबड धबड. लोक कसं रे.
म्हणून मी तुझ्या नादाला लागत नाही सारखं, उगाच मागं बघा, इकडे बघा, तिकडे बघा, माझ्याकडे बघा की, माझ्याकडे बघा की, समोर नसेल धडकत असतात.
माझ्याकडे बघा म्हणत नाही मी, माझ्याकडे बघा म्हणत नाही मी.
नाही नाही,
अरे ऐका तर, मी बघा म्हणतच नाहीये, मी एवढंच म्हणाले की बच्चादाकडे जाऊया.
तिकडं नेणारच होतो, उगाच कशाला कशा वीट पडल्याची डोक्यात. बुद्धिबित्त भ्रष्ट झाल्यास मी तुला ओळखलो नसतो. बुद्धिबित्त भ्रष्ट झाल्यास मी तुला ओळखलो नसतो. नाही आला,
बच्चा रत्नागिरीला गेलाय ना?
जाऊन आला तुझ्या.
हे आमचं दुकान आहे. नमस्कार आई. हे आमचं दुकान बरोबर मंदिराच्या इकडे डाव्या साईडला. या साहेब. लावत्या का नाही आज गाडी? हा,
स्टँड आहे का त्याला?
आजच्या दिवसात लागते की नाही काय माहिती. आ नाही नाही,
स्टँड आहे का त्याला?
रोज सगळं ढकलून दे.
समर्थ आलेला आहेत. समर्थ साहेब, तब्येत वगैरे काय? समर्थ थांब, समर्थ थांब.
पार्किंगचे 10 रुपये.
काय काय?
पार्किंगचे 10 रुपये.
पार्किंग. अरे
पार्किंगचे 20 रुपये.
कशी भेट झाली बघा. आम्ही तिथं थांबलेलो, तिथं ही दोघं गाठ पडले, तर गणपतीला जाऊया म्हणले, तेवढ्यात तुम्ही दोघांनी गाठ पडला.
आज भेटाभेटी होणारच होती.
नाहीतर काय? बघ बघ तिथं बघ.
ऐ, इकडे हे इकडे शिफ्ट झाले काय इकडचं? ए गुंडे, ए ओळखलीस का नाही? आता जस्ट आलोय. होय.
कटिंग केलंय का नाही म्हणून विचारायला लागले टीव्हीत बघून दादा. काल कटिंग करून आलेलो ना, मग ते टीव्हीत व्हिडिओ चालू होता, व्हिडिओ चालू पण लगेच म्हणाला.
बच्चादाची काय भेट झाली नाही. बच्चादा येणार आहे उद्या, सासरवाडीला गेलाय. आता आपण बघूया कुठे जायचं आपण आता.
इकडे सांगतो.
हा.
घरला.
आम्ही आमच्या शॉपसाठी एक गिझर बघायला आलो आहे इथे भागीरथी सिरॅमिक्समध्ये. तर आता हे आत गेलेले आहेत, बघूया आपल्याला कसं काय काय भेटतं. आम्ही आता इथे थांबलो. चष्मा जो माझा आधीचा होता ना राऊंडवाला, तो तुटला तुटला म्हणून आम्ही सकाळी तो पहिला दिला रिपेरीला. तो चष्मा ना म्हणजे पहिल्यांदा घेतला होता. हे काय म्हणले की बाबा चष्मा तो जो राऊंडवाला आहे ना तो घे, म्हणजे मी नाही म्हणा लागलेले, पण ह्यांनी म्हणले की असू दे, एक्सपेरिमेंट करायला काय हरकत आहे. तर असं म्हणून म्हणल्यानंतर मग मी म्हणले ठीक आहे चला ट्राय करूया, हे बोलतायत तर मग मी घेतला तो. तर महिनाभर खूप जण म्हणत होते की यार कसला घाय घेतलाय चष्मा. तो चष्मा घेतल्यानंतर सगळे मला एक महिनाभर बोलत होते की कसला घेतलाय चष्मा आणि काय वॉटेवर वगैरे सगळ्या गोष्टी काय. आणि महिन्यानंतर बरोबर सगळे आता म्हणायला लागलेत की तो चष्मा भारी दिसतोय, कारण व्हिडिओ वगैरे बघतात ना सगळे, तर सगळे म्हणतायत की तो चष्मा छान दिसतोय ह्याच्यापेक्षा. आता जे लोक म्हणत होते तेच परत म्हणतायत की तो चष्माच तुला छान दिसतोय. त्यामुळे मला असं वाटलं की हे म्हणतात तेच बरोबर आहे, की एक्सपेरिमेंट आयुष्यात करायला पाहिजे, चांगला असू दे नसू दे पण आपण करायला पाहिजे. लोकांचं ऐकून कधीही वागायचं नाही.
मी कायमच म्हणतोय तुला माझं मी
तुमचं सांगा लागले.
मी बोललेला करेक्ट असते.
तेच, तुम्ही ऑलवेज करेक्ट. हा.
माझं ऐकणार कोण मग?
तर ह्यांनी मला म्हणलं होतं ना की चष्मा ठीक आहे, तो छान दिसतो तर घे. मग मी ह्यांचं ऐकलं म्हणून तो असा छान दिसतोय चष्मा. तो आता आज सकाळी फुटलाय. तर मग खरंच याच्यावरून असं मला सीख भेटली की खरंच चार लोकांचं ऐकून काय उपयोग नाही, आपल्या मनाला जे पटतंय तेच करावं माणसानं.
आपलं माणूस सांगत असते ते पटलं तर म्हणायचं.
हा, म्हणजे हे सांगतात आणि सगळ्या गोष्टी मी तुमचं ऐकते म्हणून मी चष्मा घेतला.
काय तर सांगू नको.
मग.
मी किती फोर्स केलं मग तू घेतलीस.
तर
मी तुला चांगलंच सांगितलं काय.
हा, तर तुम्ही
तू ऐकलीस नाही होत, घाण दिसाले हो, हे दिसाले हो, ते दिसाले हो केलीस.
म्हणजे मलाही सुद्धा पहिला
डिसरिस्पेक्ट.
मलाही पहिला आवडला नव्हता चष्मा तो.
मी म्हणला म्हणून मी घेतला.
त्याची मला सवय नाहीये आता झाली, त्याची सवय झाल्या. आणि तो आता सकाळी आम्ही देऊन आला ना चष्मा, आता मला कसं तरी वाटायला लागलंय की का देऊन आला तो. आता संध्याकाळी परत येईल चष्मा, बघूया आता. कारण तो चष्मा असा आणि आता खरंच खूप जणांनी असे म्हणजे बघितलं बघितलं जेव्हा जेव्हा मला पहिले जरी सपोज रँडमली आम्ही असं भेटलो वगैरे, हा काय चष्मा आहे, आ भारी लुक वेगळा केलास असं वगैरे वगैरे असं म्हणत होते. म्हणून असं वाटलं की ह्यांचं कायम ऐकायचं, ह्यांनी सांगल तेच पूर्व दिशा असते माझ्यासाठी. काही <laughs> मी खरं सांगायचं म्हणजे मी काहीही म्हणजे बोलायला किंवा काही स्टँड घ्यायला जात नाही, कारण हा घेतोय तीच पूर्व दिशा, हे जे सांगाल तोच ऐकायचं, बाकी दुसरं काही नाही ऐकायचं.
आता असतो.
येस. <laughs> तर तिथून आम्ही <coughs> लग्नाला गेलो सांगलीला. सांगलीवरून मग आम्ही आता समर्थ येणार म्हणून लवकरात लवकर निघालो. इथे भागीरथ सिरॅमिक्स मध्ये आपल्याला आपल्या शॉपला ना एक काय हवंय, गिझर.
गिझर.
आपल्या शॉपला एक गिझर हवाय.
गरम गिझर.
गरम गिझर काय गार गिझर?
गरम
गिझर हा गरमच म्हणजे गरम पाणी देतो.
अगं तुला कळते की नाही बघेल तू.
हा, तर तो गिझर आणण्यासाठी मग ते काहीतरी उद्या बोलतायत ना, उद्या बोलतात ना, हा तर ते उद्या मिळेल आपल्याला. चला तर मग आपण घरी जाऊया. घरी आता
स्वयंपाक करायचा.
हा, कारण मी अशी चालले का माझी तब्येत खूप बिघडल्या, काही करावंसच वाटत
वाटत नाहीये तोंडावर.
नाही हो, खरंच माझी तब्येत बिघडल्या.
खोटं बोलायचं नाही.
आवाज तरी प्रूफ आहे. आवाज
जेवताना किती किती उसर पडतो, घचा गचा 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 गचा.
आवाज तरी प्रूफ आहे. आवाज तरी तुम्हा लोकांना असा भसाडा येत असेल.
<laughs> भसाड इथं पण भसाड आहेच.
त्यामुळे ना खरंच खूप माझी काल इतकी हालत बेकार झालेली ना, काय विचारायला नको.
भसाड म्हणायचं त्याला, भसाड.
एवढी खराब झालेली हालत, बापरे. ताप, सर्दी, खोकला एकदमच सगळं, काय विचारायलाच नको. <laughs> सकाळी 10 वाजता म्हणजे आम्ही दवाखान्यात गेलो माहितीये की नाही बाबा मला बरं करा.
मी म्हणलं दुसऱ्या दिवशी लग्न आहे, एकटे मित्राच्या बहिणीचं लग्न, जायचं तिथं. लगेच माणूस कस का बरवतो, जेवायला कोण येत?
नाही, जेवणासाठी नाही, तुम्ही खूप दिवस झाले मागं लागला होता ना की जायचंय जायचंय, 2 तारखेला जायचंय जायचंय, म्हणून म्हटलं ठीक आहे मला बरं व्हायचंय आणि तुमच्या खातीर जायचंय. सो आपण आलो.
तुला ताप बीप आला ना, त्यामुळे तुझा वारा फिरू दे म्हणून मी त्यासाठी मी आणलंय.
सकाळी तुम्ही म्हणलात की
तुला ते लग्नाला जाण्यासाठी नाही आणलो मी तुला.
सकाळी यांनी काय म्हणले की बाबा तुझी तब्येत ठीक नाहीये तर जरासा चेंज होईल वारं, जरा फिरशील वगैरे, तर चल फिरून आणूया, फिरून आणतो तुला असं वगैरे. आमच्या समोर ना इतके जण आम्हाला बघत चालले माहिती, आम्ही व्हिडिओ काढायला. <laughs> पण यांनी सांगितलं, हा, यांनी सांगितलं कुणाचाही विचार करायचा नाही, आपल्याला जे योग्य वाटतंय तेच करायचं.
त्याचा काय संबंध आहे? ओके.
चला.
चला, आम्ही येतो आता, बाय.
चला, आता आमचा व्हिडिओ इथंच आपण स्टॉप करूया, कारण घरात मला नाही वाटत की आपण व्हिडिओ एंड करू, कारण घरात गेल्यावर मला परत काम आहे.
बाय. बाय.
तर आपण थांबा ना, तर आपण हात उचलू नका आता, मी एंड करते.
बाय.
हा, चला तर मग आपण आता व्हिडिओ इथेच एंड करूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि चला परत भेटू आपल्या नवीन चला परत भेटूया आपण नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत चला परत काय बोलणार होते वो विसरले.
बाय. किती बरं बोलतेस ग तू. हा ना, दुखाली. चला बाय आणि बाय. बाय.
नाही, नाही, पुढचा चला तर परत आपण भेटू नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
बाय असं की मिरजेला.
काळजी घ्या.
मिरजेला, मिरजेला जायला उठ लवकर.
चला, Bye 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 bye.